बामणोद या गावातून एका 17 वर्षीय अल्पवयीन मुलीला कोणीतरी अज्ञात व्यक्तीने कसले तरी आमिष दाखवून फूस लावून पळवून नेले. सदर प्रकार हा निदर्शनास आल्यानंतर या अल्पवयीन मुलीचा सर्वत्र शोध घेण्यात आला, नातेवाईकांकडे तपास केला, मात्र ती कुठेच मिळून आली नाही. म्हणून दिनांक 20 march गुरुवार रोजी दुपारी 12 वाजून 15 मिनिटाला अज्ञात व्यक्तीविरुद्ध faijpur पोलीस ठाण्यात अल्पवयीन मुलीला फूस लावून पळवून नेल्याचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. बामणोद या गावात एक 17 वर्षीय अल्पवयीन मुलगी आपल्या कुटुंबासह राहत होती. दरम्यान या अल्पवयीन मुलीला कोणीतरी अज्ञात व्यक्तीने कसले तरी आमिष दाखवून फूस लावून तिला तिच्या कुटुंबाच्या कायदेशीर रखवालीतून पळवून नेले. हा प्रकार निदर्शनास आल्यानंतर तिचा प्रारंभी सर्वत्र शोध घेण्यात आला, मात्र ती कुठेच मिळून आली नाही. म्हणून faijpur पोलीस ठाण्यात अज्ञात व्यक्तीविरुद्ध अल्पवयीन मुलीला फूस लावून पळवून नेण्याचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक रामेश्वर मोताळे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक नीरज बोकील करीत आहे.